तर नमस्कार मित्रांनो, आनंदाचा शिधाबद्दल आपल्याला आज बोलायचं आहे. तर महाराष्ट्र शासनातर्फे ज्यांना रेशन धान्यामध्ये रेशन मिळत आहे त्यांच्यासाठी जे आनंदाचा शिधा ही संकल्पना महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे त्याविषयी आपल्याला आज बोलायचं आहे. आणि या आनंदाच्या शिधामध्ये नक्की काय काय वस्तू आहेत आणि ही जी आनंदाची शिधा आहे श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या अन्न व प्रशासन विभागामार्फत हे आनंदाचा शिजा शिधा जो शिधापत्रिकामध्ये ज्यांना रेशन धान्य त्याचप्रमाणे जे इतर सुविधा मिळतात त्यांच्यासाठी देण्यात येत आहे. आणि याच आनंदाच्या शिधामध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर आपल्याकडे एक आनंदाचा शिधा आहे की ज्याच्यामध्ये काही काय काय वस्तू आहेत हे सर्व आपल्याला पाहायचं आहे. आणि हा जो आनंदाचा शिधा आहे तो महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेला आहे. तर पहिल्यांदा जे सर्वप्रथम आपल्याला जे पाहायला मिळेल की जे आनंदाच्या शिधामध्ये पाहायला मिळतं ते जे रिफाईन्ड जे पामोलिन ऑइल आहे ते. तर हे पहिल्यांदा एक लिटरचं जे पॅकिंग आहे ते आपल्याला या आनंदाच्या शिधामध्ये पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे जे मैदा आहे, जो मैदा आपल्याला पाहायला मिळेल पाचशे ग्रॅममध्ये की ज्याचा सुद्धा समावेश आपल्या आनंदाच्या शिधामध्ये आहे. तसेच या शिध्यामध्ये जे चणा डाळ आहे की ज्याला ग्राम पल्स म्हटलं जाईल तोही या पॅकिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि तो पाचशे ग्रॅममध्ये आहे, म्हणजेच अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये आपल्याला हा जो आनंदाचा शिध्यामध्ये जे चणा डाळ आहे ते पाहायला मिळेल. तसेच जे पुढचं जो आहे ते आहे शुगर म्हणजे साखर. एक किलो साखरेचं जे पॅकिंग आहे ते पॅकिंग आपल्याला पाहायला मिळतं या शिध्याच्या पिशवीमध्ये. तसेच जे पाचव्या क्रमांकाचं आहे हे जे आहे हे आपल्याला पाहायला मिळेल रवा आहे की ज्याला सुजी देखील म्हटलं जातं. जीवन या कंपनीचा जो रवा आहे तो या ठिकाणी अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतो तो या आनंदाच्या शिधेच्या बॅगमध्ये. आणि जे सहाव्या क्रमांकात जे आहे ते सहाव्या क्रमांकाचं आपल्याला पाहायला मिळेल पोहे. आता पोह्यांची किंमत तुम्हाला माहितीच असेल मार्केटमध्ये किती आहे आणि हे जे पॅकिंग आहे ते पॅकिंग आपल्याला पाहायला मिळतं अर्धा किलोचे आणि हे देखील आपल्याला आनंदाच्या शिधामध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे सहा वस्तू आहेत आनंदाच्या शिधामध्ये की त्याच्यामार्फत जे आपले रेशन मिळवणारे जे सर्व जे कुटुंब आहेत त्या कुटुंबांसाठी महाराष्ट्र शासनाकडून हे आनंदाचा शिधा जो आहे तो दिला जातो. आणि याचं जे औत्सुक्य जे आहे जे श्री राम प्रतिष्ठापना सोहळा निमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे त्यांच्या निमित्त हा जो आनंदाचा शिधा आहे तो दिला जातोय. तर या व्हिडिओमधून नक्की आपल्याला ही माहिती घ्यायची होती की नक्की या आनंदाच्या शिधाच्या ही जी बॅग आहे या बॅगमध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टी आहेत आणि या नक्की या शिद्यामुळे जे रेशनधारक जे नागरिक आहेत त्यांच्या नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये काय फरक पडेल का, हे सर्व आपल्याला पाहायचं आहे आणि पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल देखील. तर हीच माहिती होती या व्हिडिओमधून. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.